हैया हो हैया हो हैया हो हैया हो. नखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नखवा निघाला र निघाला बारांडोलीला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला, हात काय जोरीला र जोरीला र सागरा.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनलचे तीन लाख सदस्य पूर्ण झालेले आहेत आणि त्याच निमित्ताने आज आपण एक गेट टुगेदर करणार आहोत. हे सेलिब्रेशन करण्यासाठी थोडासा उशीर झालेला आहे. अ, काही कारणास्तव हा प्रोग्राम आपण थोडासा अ, मागे सरकलो आहे. आज आपल्या चॅनलचे सव्वा तीन लाख सबस्क्रायबर झाले आहेत, पण तीन लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाल्याचे सेलिब्रेशन आज आपण बोटीमध्ये करत आहोत. आता आम्ही बोटीमध्ये आहोत आणि छोटेसं आपण सेलिब्रेशन बोटीमध्येच करणार आहोत. आपली सर्वात आधी तर तीन लाख सबस्क्रायबर्सची नवीन टी शर्ट्स आलेले आहेत. Mumbai Cha Koli बघा, तीन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले त्या निमित्ताने टी शर्ट आहे. प्रत्येक एक लाखावरती आपण आठवण म्हणून टी शर्ट्स बनवत असतो आणि ही तीन लाखची टी शर्ट्स आहेत आणि हे सर्व तुमच्या सहकार्यामुळे शक्य झालेले आहे. तुमचा सपोर्ट असाच पाठीशी असू द्या, म्हणजे लवकरात लवकर आपण वन मिलियनसुद्धा नक्कीच पार करू. तर आता आपण केक कटिंग करणार आहोत आणि हे सर्व बोटीमध्ये असणार आहे. आजचा नजारा बघा मित्रांनो, खोल समुद्रामध्ये आजचे सेलिब्रेशन असणार आहे आणि नंतर आपण जेवणसुद्धा बनवणार आहोत.
हैया हो हैया हो हैया हो हैया हो. नखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नखवा.
निघाला र निघाला बारांडोलीला. हात काय जोरीला र जोरीला र सागराला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला.
झेंडूच्या फुलांचा तोरण बांधिला, लुटली होडी काय पाण्याला.
दुरून येऊन लाट गो आई, झेलतय ग माझे होरीला. धीरलय आलाय मनाला.
नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला. सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला. अंगारा लावून मस्तकी आई करणीला भगवा जोरीला. सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला. अंगारा लावून मस्तकी आई करणीला भगवा जोरीला.
जमून भक्तरे तुझे गो आई, नावाचा जागर मांडीला.
मांडीला कारले डुकराला.
नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला. साधा यो मन आमचे कोली लोकांचा, बरकत येऊ दे धंद्याला. दोन घास सुखाच भेटतान गोवाये लारुके तुझे या भक्ताला. हो साधा यो मन आमचे कोली लोकांचा, बरकत येऊ दे धंद्याला. दोन घास सुखाच भेटतान गोवाय लारुके तुझे या भक्ताला.
तुझे भरोशाव जीवन आमचा, वल्यान सारताव पाण्याला. तुझ्या भक्तीचा अंगारा घेऊन जाताव आम्ही कोली सागराला. भय नाही वाटत आम्हाला.
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नखवा निघाला र निघाला बारांडोलीला.
सुनंदा भक्तीन कारल्यानु आईली, अंगान वारा काय खेलावला, कापुराच्या राशी घेऊन निघाली, नवस आईचा फेरावला. हो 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 सुनंदा भक्तीन कारल्यानु आईली, अंगान वारा काय खेलावला, कापुराच्या राशी घेऊन निघाली, नवस आईचा फेरावला.
फुल्या शेवंतीचा मान देऊन आईचा पूजन केला, नवसाचा कोंबडा घेऊन आई मंदिरावर तुझ्या उरलीला.
मित्रांनो, चवीनुसार मीठ.
नवस आईचा फेरीला.
निघाला रे निघाला बारांडोलीला,
मित्रांनो, आता आपलं जेवण तयार आहे. लगेच आपण घर.
नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला.
अरे नाखवा, अरे नाखवा, नाखवा, अरे नाखवा, आज दर्या खवल्लाय भारी, आज दर्या खवल्लाय भारी, जरा जपून चालव होरी, जरा जपून चालव होरी, जरा जपून चालव होरी र नखवा, जपून चालव होरी. अरे नाखवा, अरे नाखवा.
कशाला टावलाटा उठती आन शिराला जाऊन भेटती.
दिसलंय धोक्याच वाटती, साऱ्या आठवणी मनान दाटती.
देवराया माझे दर्या, देवराया माझे दर्या, तुझे हातान आमची दोरी, तुझे हातान आमची दोरी.
जरा जपून चालव होरी.